Welcome to all of you. तुम्हा सर्वांचं अगदी मनपूर्वक स्वागत आहे आपल्या साहित्य व्यूअर या यूट्यूब चॅनलवर. आणि आज आपण महाराष्ट्र गट ब सेवा आहे संयुक्त पूर्व परीक्षा त्याचा अभ्यासक्रम समजून घेणार आहोत. अ, अभ्यासक्रमामध्ये कोणकोणते विषय आहेत, काय आहे म्हणून, आणि त्याचा अ, परीक्षेचा पॅटर्न काय आहे किंवा परीक्षेमध्ये किती टप्पे पडतात, ह्या सगळ्या गोष्टी आपण समजून घेणार आहोत. प्रामुख्याने आपण बघतो की पी एस आय आहे, एस टी आय आणि ASO या तीन पदांसाठी प्रामुख्याने ग्रुप बी एक्झाम घेतली जाते. तर यामध्ये आपण जर प्रिलिम एक्झाम पास केली तर आपण मुख्य परीक्षेला पात्र होतो. तर पी एस आय म्हणजे काय, एस टी आय म्हणजे काय आणि ASO म्हणजे काय ते आपण समजून घेऊ आणि नंतर आपला सिलेबस आहे तो आपण लुकओव्हर करू. एस आय यालाच तुम्ही म्हणू शकता पोलीस सब इन्स्पेक्टर, त्यालाच आपण पोलीस उपनिरीक्षक असं म्हणत असतो. एस टी आय म्हणजे काय होते, स्टेट टॅक्स इन्स्पेक्टर असं आपण त्याला म्हणतो, म्हणजे राज्य कर निरीक्षक. आणि ASO म्हणजे सहाय्यक कक्ष अधिकारी आहे, म्हणजेच त्याला आपण असिस्टंट सेक्शन ऑफिसर असं म्हणत असतो. या तीन पदासाठी प्रामुख्याने कंबाईन एक्झाम घेतली जाते, कंबाईन ग्रुप बी एक्झाम घेतली जाते, म्हणून लक्षात ठेवा. आता यामध्ये परीक्षेचे टप्पे किती आहेत ते आपण समजून घेऊ. प्रामुख्याने या परीक्षेचे दोन टप्पे आहे, मात्र पी एस आय या पदासाठी या परीक्षेचे तीन टप्पे आहेत. तर एस टी आय आणि ASO यासाठी प्रिपरेशन करत असाल तर तुम्हाला संयुक्त पूर्व परीक्षा शंभर गुणांसाठी आणि स-, त्यामध्ये तुम्ही जर पास झाले तर संयुक्त मुख-, मुख्य परीक्षा आहे ते चारशे गुणांसाठी असते आणि त्याच्यावर म्हणजे हा पेपर असतो. तर यामध्ये प्रामुख्याने मुख्य परीक्षेमध्ये आपल्याला दोन पेपर पाहायला मिळतात. वाटल्यास तुम्ही तुम्हाला जर ग्रुप बी मेन्सचा म्हणजेच मुख्य परीक्षेचा अभ्यासक्रम पाहिजे असेल तर तो सुद्धा आपण घेऊ. तर यामध्ये आपण बघतो की मी काय सांगितलं की या एक्झाममध्ये पी एस आय या पदासाठी तीन टप्पे आणि एस टी आय आणि ASO या पदासाठी प्रामुख्याने दोन टप्पे असतात. दोन टप्प्या एस टी आय आणि ASO या पदांसाठी आपण जर प्रिपरेशन करत असू तर आपल्याला प्रिलिम्स पास व्हावं लागते. प्रिलिम शंभर मार्काची असते आणि नंतर संयुक्त मुख्य परीक्षा असते. मुख्य परीक्षेमध्ये दोन पेपर असतात आणि, अ, दोन पेपर मिळून चारशे गुणांची परीक्षा होते आणि मेरिटवर आपल्याला आपलं सिलेक्शन होत असते, जेवढ्या जागा असतात त्यानुसार. पी एस आय या पदासाठी काय असते, तीन टप्पे असतात. तीन टप्पे म्हणजे प्रिलिम्स, त्याच्यानंतर मेन्स आणि त्याच्यानंतर, अ, पुढचा टप्पा असतो शारीरिक चाचणी आणि मुलाखत. अ, फक्त केवळ पोलीस उपनिरीक्षक या पदाकरता शारीरिक चाचणी आहे शंभर गुणांची आणि मुलाखत किती गुणांची आहे, चाळीस गुणांची. तर अशा प्रकारे आपण कोणते पदं यामध्ये भरले जातात या एक्झाममधून ते आपण इथे समजून घेतलं. आता आपण परीक्षेचा पॅटर्न काय ते समजून घेऊ. प्रिलिम्स एक्झाम देत असाल म्हणजे पूर्वपरीक्षा देत असाल ग्रुप बीची तर त्यामध्ये आपल्याला एकच पेपर पाहायला मिळतो आणि तो पेपर किती तासांचा असतो, एका तासाचाच असतो. तर यामध्ये प्रामुख्याने आपण विचार केला तर तो पेपर त्यामध्ये नेमके कोणकोणते विषय आहेत, तर त्यामध्ये तुम्हाला त्या विषयाचं नाव आहे सामान्य क्षमता चाचणी.
आणि यामध्ये आपण बघतो की प्रश्नसंख्या जी आहे ते शंभर आहे. शंभर प्रश्न विचारण्यात आले येतात. प्रत्येक प्रश्नाला एक मार्क असतो, म्हणून शंभर गुणांसाठी ही परीक्षा घेण्यात येते. आणि परीक्षेचा वेळ जो आहे तो एक तास म्हणजे साठ मिनिटेच असतो. जो दर्जा आहे तो पदवी आहे. यामध्ये माध्यम जे आहे दोन्ही भाषेतून असतं, मराठी आणि इंग्लिश अशा दोन्ही भा माध्यमातून आपल्याला हा पेपर पाहायला मिळतो. आणि परीक्षेचा कालावधी एक तास असतो हे तुम्हाला सांगितलं. मग परीक्षेमध्ये डिस्क्रिप्टिव्ह पॅटर्न आहे का ऑब्जेक्टिव्ह पॅटर्न आहे? तर साहजिकच आहे ऑब्जेक्टिव्ह पॅटर्न म्हणजेच काय, वस्तुनिष्ठ बहुपर्यायी. आता बहुपर्यायी म्हणजे किती, तर चार ऑप्शन त्यामध्ये येतात. हे एक सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे प्रत्येक चुकीच्या उत्तराकरता पंचवीस टक्के म्हणजेच एक चतुर्थांश एवढे गुण एकूण गुणांमधून वजा किंवा कमी करण्यात येतात असं यामध्ये सांगितलेलं आहे. म्हणजे नकारात्मक गुणपद्धती आहे, निगेटिव्ह सिस्टीम आहे, निगेटिव्ह मार्किंग आहे, म्हणून लक्षात ठेवा. वन फोर्थ निगेटिव्ह सिस्टीम म्हणजे कशी, मी तुम्हाला उदाहरणासह समजून सांगते. समजा तुम्हाला शंभर मार्कचा पेपर आहे आणि तुम्ही काय केलं तर शंभरचे शंभरही प्रश्न सोडवले, त्यातले तुमचे ऐंशी प्रश्न बरोबर आले आणि वीस प्रश्न काय झाले, चुकले. मग आता चुकले तर त्यामध्ये तुम्हाला निगेटिव्ह मार्किंग आहे, म्हणजे वीसला आपण वन फोर्थ करू. वीसचे वन फोर्थ म्हणजे काय, पाच, पाच होतील. मग पाच जर प्र प्रश्न आपल्याला येत असतील तर पाच मार्काचे जे गुण आहेत ते निगेटिव्ह होतील. आता प्रत्येक प्रश्नाला किती मार्क आहे, एक मार्क आहे, म्हणून पाच प्रश्नासाठी पाच मार्क. तुमचे बरोबर किती आले, ऐंशी प्रश्न. ऐंशीमधून पाच मार्क तुम्हाला मायनस करायचे, म्हणजे तुम्हाला मिळाले किती, पंच्याहत्तर. एकूण गीत एक तुम्ही प्रश्न सोडवले शंभर, बरोबर ऐंशी, चुकले वीस. निगेटिव्ह मार्किंगमुळे तुमचे किती गेले, वन फोर्थ गेलं तर वीसचे पाच, पाच म्हणजेच तुम्ही ऐंशी बरोबर आल्यामधून पाच मायनस केले, वजा केले, तर तुम्हाला मिळालेले गुण किती, पंच्याहत्तर. प्रकारे इथे आपल्याला निगेटिव्ह सिस्टीम पाहायला मिळते. आता समोर आपण बघतो काही इथे टीप दिलेल्या आहे. टीपमध्ये एकाच प्रश्नाची एकापेक्षा अधिक उत्तरे दिली असल्यास अथवा ज्या उमेदवाराने उत्तरपत्रिकेत पूर्ण वर्तुळ चिन्हांकित केली नसेल अशा प्रश्नाचे उत्तर चुकीचे समजण्यात येऊन त्या प्रश्नाच्या उत्तराकरता पंचवीस टक्के किंवा एक चतुर्थांश एवढे गुण एकूण गुणांमधून वजा किंवा कमी करण्यात येतील. कधी कधी काय होते, एकापेक्षा जास्त वर्तुळ आपण चिन्हांकित करतो किंवा वर्तुळाच्या म्हणजे एक वर्तुळ आपल्याला घाईघाईमध्ये आपण एला ऑप्शन टिक करायचं असते, आपण बीवर करतो, मग आपल्याला समजते, मग आपण ए आणि बी दोन्ही करतो. मग अशा वेळेस ते काय होते, निगेटिव्ह सिस्टीममध्ये पकडल्या जाते, चुकीच्या पद्धतीने पकडल्या जाते. दुसरा मुद्दा आता तुम्हाला समजला असेल. तिसरा मुद्दा आहे, वरीलप्रमाणे कार्यपद्धतीचा अवलंब करताना एकूण अंतिम गुणांची बेरीज अपूर्णांकात आली तरीही ती अपूर्णांकातच राहील व पुढील कार्यवाही त्याच्या आधारे करण्यात येईल. बऱ्याच वेळा आता मी तुम्हाला जसं ऐंशी बरोबर वीस असं म्हणजे हे झालं समअंक, कधी कधी विषम सुद्धा येऊ शकतात. त्याच्यामुळे आपली जे गुण आहेत, समजा आपले गुण आहेत ते कसे येऊ शकतात, अपूर्णांकातसुद्धा येऊ शकतात. समजा पॉईंट पंचवीस, पॉईंट पंच्याहत्तर अशा प्रकारे, तर ते काय असतील तर तशीच गुणपद्धती राहील किंवा त्याच्यावर आधारितच पुढील कार्यवाही करण्यात येईल. एखाद्या प्रश्नाचे उत्तर अनुत्तरित असेल, आता तुम्ही एखाद्या प्रश्नाचं उत्तर दिलं नाही तर मग अशांना निगेटिव्ह सिस्टीम लागू आहे का? अशांना निगेटिव्ह सिस्टीम ही पद्धत लागू असणार नाही. यासाठीचा जो अभ्यासक्रम आहे तो आपण समजून घेणार आहे. यामध्ये अभ्यासक्रमामध्ये प्रामुख्याने त्यांनी दिलेलं आहे शा सामान्य क्षमता चाचणी. आता सामान्य क्षमता चाचणी म्हणजे नेमकं काय म्हणाल तुम्ही, त्यामध्ये कोणते विषय येतात? तर सुरुवातीला त्यांनी इतिहास सांगितलेला आहे. इतिहासामध्ये त्यांनी प्रामुख्याने म्हटलं आहे की आधुनिक भारताचा, विशेषतः महाराष्ट्राचा. इथे सांगितलेलं आहे काय प्राचीन भारताचा, मध्ययुगीन भारताचा असा उल्लेख आहे का? नाही, म्हणजे तो इतिहास तिथे येणार नाही. म्हणून म्हणजेच आपल्याला काय गोष्टी वाचायच्या आणि काय स्किप करायच्या इथे समजते. जसं प्रिलिम्स राज्यसेवा आहे त्यामध्ये प्राचीन, मध्ययुगीन हा सुद्धा इतिहास असतो. मात्र इथे आपल्याला कोणता इतिहास सांगितलेला आहे? आधुनिक भारताचा, विशेषतः महाराष्ट्राचा इतिहास. महाराष्ट्राच्या इतिहासावर जास्त भर असतो. दुसरा पॉईंट सांगितला आहे भूगोल. भूगोलमध्ये महाराष्ट्राच्या भूगोलाच्या भूगोलाच्या विशेष अभ्यासासह म्हणजे महाराष्ट्रावर भर आहे. त्यांनी काही पो पॉईंट दिलेले आहेत, जसं पृथ्वी, जगातील विभाग, हवामान, अक्षांश, रेखांश, महाराष्ट्रातील जमिनीचे प्रकार, पर्जन्यमान, प्रमुख पिके, शहरे, नद्या, उद्योगधंदे आणि इत्यादी. तुम्ही भूगोलाचा अभ्यास करताना हे जे महत्त्वाचे मुद्दे आयोगाने दिलेले आहेत त्याचा अभ्यास आधी करायला पाहिजे आणि नंतर इतरत्र जे काही प्रश्न असतील ते तुम्ही करायला पाहिजे त्यावर आधारित. नंतर आपल्याला पाहायला मिळतो विषय अर्थव्यवस्था म्हणजे इकॉनॉमिक्स. इकॉनॉमिक्समध्ये त्यांनी काय सांगितलं आहे, भारतीय अर्थव्यवस्था. आणि जे इथे महत्त्वाचे पॉईंट आहेत जसं राष्ट्रीय उत्पन्न हा टॉपिक करायचा आहे, शेती, उद्योग, परकीय व्यापार, बँकिंग, लोकसंख्या, दारिद्र्य व बेरोजगारी, मुद्रा आणि राजकीय नीती इत्यादी, सॉरी राजकोषीय नीती इत्यादी. नंतर शासकीय अर्थव्यवस्था सांगितली आहे. अर्थव्यवस्था त्यांनी प्रामुख्याने उल्लेख केलेला आहे की इथे तुम्हाला अर्थसंकल्प अभ्यासायचा आहे, लेखा आणि लेखापरीक्षण इत्यादी अभ्यासायचं आहे. म्हणजे तुम्हाला वित्त आयोग आहे, त्याच्यानंतर अर्थसंकल्प कोणकोणत्या प्रकारचे वित्त अर्थविधेयक काय, वित्त विधेयक काय, त्याच्यानंतर अर्थसंकल्पामध्ये काय काय गोष्टी दिलेल्या आहेत, महाराष्ट्राचा अर्थसंकल्प काय सांगतो, तर महा प्रामुख्याने महाराष्ट्राच्या अर्थसंकल्पावर आधारित दो एक दोन प्रश्न आपल्याला हमखास पाहायला मिळतात. नंतर चालू घडामोडी हा खूप डायनॅमिक विषय आहे. हा चालू घडामोडी बऱ्याच वेळा खूप अभ्यास केल्यानंतर सुद्धा चालू घडामोडीतील तसे तसे प्रश्न पडत नाही. तर चालू घडामोडी हा जो आहे खूप डायनॅमिक म्हणजे चल विषय आहेत असं तुम्ही म्हणू शकता. पण यामध्ये काय सांगितलं आहे, जागतिक तसेच महाराष्ट्रात सह भारतातील घडामोडी सांगितल्या, म्हणजे एकंदरीत सर्वच घडामोडी इथे येणार आहेत. प्रामुख्याने पुरस्कार वगैरे आहेत त्यावर भर असतो, जसं आता भारतरत्न आहे किंवा पद्मश्री आहे, त्याच्यानंतर बुकर पुरस्कार आहे, आंतरराष्ट्रीय बुकर पुरस्कार, लोकमान्य म्हणजे टिळक यांच्याशी संबंधित आहे, किंवा नवीन नवीन जे पुरस्कार येतात ते पण पुरस्कार विचारले जातात. ऑलिम्पिकचे आहेत, तर वेगवेगळ्या जे काही पुरस्कार असतात ते विचारले जातात. त्याच्यानंतर ज्या काही खेळाशी संबंधित घडामोडी आहेत त्या पण विचारल्या जातात. नवीनच काही एखादा म्हणजे राष्ट्रीय घडामोडी घडली असेल, खूप मोठ्या प्रमाणात इम्पॅक्ट असेल, अशा घड घडामोडीसुद्धा येतात. तर तुम्हाला जर माहिती पाहिजे असेल यासंबंधी तर इतिहासामध्ये काय काय वाचायला पाहिजे किंवा भूगोलामध्ये किंवा अर्थव्यवस्थेमध्ये, राज्यशास्त्रामध्ये काय काय वाचायला पाहिजे, कोणत्या मुद्द्यांवर भर द्यायला पाहिजे, त्यासाठी आपण सेपरेट एक लेक्चर घेऊ वाटल्यास आणि बुक लिस्ट कोणती असायला पाहिजे ते सुद्धा आपण घेऊ. नंतर आपण बघतो सामान्य विज्ञान आहे. सामान्य विज्ञानमध्ये फिजिक्स, केमिस्ट्री, झूलॉजी, बॉटनी आणि हायजीन. आता मध्ये फिजिक्स म्हणजे काय, भौतिकशास्त्र प्रामुख्याने प्रश्न असतात, रसायनशास्त्र, केमिस्ट्रीवर प्रश्न असतात, प्राणीशास्त्र इथे उल्लेख केलेला आहे, प्राणीशास्त्रावर भरपूर प्रश्न असतात, त्याच्यानंतर वनस्प वनस्पतीशास्त्रावर तर हमखास असतात. म्हणजे प्राणीशास्त्र आणि वनस्पतीशास्त्र हा विषय तुमचा क्लिअरच पाहिजे. नंतर आरोग्यशास्त्र, त्यानंतर त्यांनी सांगितलेलं आहे हा झाला म्हणजे सामान्य विज्ञान या विषयातला, या विषयामध्ये कोणकोणते म्हणजे या विषयामध्ये कोणकोणते घटक येतात ते आपण समजून घेतलं. आता अंकगणित आणि बुद्धिमत्ता चाचणीसुद्धा असते. अंकगणितामध्ये त्यांनी प्रामुख्याने दिलेलं आहे तुम्हाला बेरीज, वजाबाकी, गुणाकार, भागाकार, दशांश, अपूर्णांक, टक्केवारी इत्यादी इत्यादी सांगितलेलं आहे. म्हणजे हा विषय कसा आहे, डायनॅमिक झाला. यामध्ये सर्व कधीही अंकगणितातील कोणत्या गोष्टीवर प्रश्न पडेल ते सांगता येत नाही. आणि बुद्धिमत्ता चाचणीमध्ये उमेदवार किती लवकर व अचूकपणे विचार करू शकतो हे आजमावण्यासाठी प्रश्न. अशा प्रकारे हा सिलेबस आहे. तुम्हाला अंकगणितामध्ये कोणकोणते मुख्य टॉपिक आहेत ते कोणते करायचे आहेत ते जर पाहिजे असतील तर तसं सांगा. तसेच बुद्धिमत्ता चाचणी आहे त्यामध्ये कोणते प्रश्न विचारण्यात आलेले आहे किंवा आयोगाचे जे काही पी वाय क्यू आहे वाटल्यास ते पण आपण घेऊ. तर अशा प्रकारे हा जो सिलेबस आहे तो आयोगाने दिलेला आहे. महाराष्ट्र गट ब सेवा संयुक्त पूर्व परीक्षेचा हा सिलेबस आहे. अशाच प्रकारे बाकीचे सुद्धा सिलेबस आपण एक एक करत घेऊ, म्हणजे मेन्सचा सुद्धा सिलेबस घेऊ. तर भेटूया अशाच नवनवीन माहितीसह पुढील भागामध्ये. तोपर्यंत तुम्हा सर्वांना.